घोडबंदर मार्गावरील कासरवडवली भागात रविवारी दुपारी रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीचा सामना वाहनचालक आणि प्रवाशांना सहन करावा लागला. कासरवडवली ते डोंगरीपाडापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या प्रवाशांचे हाल झाले. अवघ्या पाच मिनिटांच्या अंतरासाठी वाहन चालकांना अर्धा तास लागत होता. दरम्यान घोडबंदर मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे काँग्रेसनं खड्डे भरो आणि भीक मागो आंदोलन केलं होतं. घोडबंदर मार्गावरील कासरवडवली येथील मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. त्याचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेवर होऊ लागलाय. काल खड्डे आणि पाऊस यामुळे कासरवडवली ते डोंगरीपाडापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे ठाणे भिवंडी येथून घोडबंदर, बोरिवली, वसई विरार, मीरा भाईंदर आणि गुजरातच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहन चालक आणि प्रवाशांचे हाल झाले. येथील वाहतूक संथ असल्यानं वाहन चालकांना अवघं पाच मिनिटांचं अंतर पार करण्यासाठी किमान अर्धा तास लागत होता. घोडबंदर येथील कासरवडवली आनंदनगर भागात नागरी वस्ती असल्यामुळे कामानिमित्तानं बाहेर पडलेल्या नागरिकांनाही या कोंडीचा सामना सहन करावा लागला. गेल्या काही दिवसांपासून घोडबंदर भागात मेट्रोची कामं आणि खड्डे यामुळे वाहतूक कोंडी होऊ लागली. काल देखील वाहतूक कोंडी झाल्यानं प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जात होती. दरम्यान घोडबंदर मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे काँग्रेसनं खड्डे भरो आणि भीक मागो आंदोलन केलं.